महाराष्ट्र साहित्य परिषद चाळकवाडी शाखा आणि बालकुमार साहित्य संस्था मंडळ महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे अखिल भारतीय बालकुमार मराठी साहित्य संस्था पुणे यांच्या वतीनं दिनांक 23 आणि 24 जानेवारी या दोन दिवशी आपल्या चाळकवाडी येथे अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्थेचं मराठी बालकुमार साहित्य संमेलन चाळकवाडी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि या संमेलनामध्ये 2 दिवसाचा हा भरगच्च कार्यक्रम असून मुलांसाठी साहित्यिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी प्रसिद्ध बालसाहित्यिक सूर्यकांत सराफ यांच्याची परंपरा आहे की 32 वर्षापासून चाळकवाडीमध्ये साहित्य महोत्सव होत असतो आणि या साहित्य महोत्सवामध्ये अगदी नाणेघाटापर्यंत, नाणेघाटातल्या मराठी भाषेचा जो आद्य शिलालेख आहे या शिलालेखाचं पूजन या ठिकाणी सर्व साहित्यिकांच्या वतीने केलं जातं. त्या ठिकाणी दिंडी काढली जाते आणि 32 वर्षापासून हा चाललेला उपक्रम आहे. आणि या चाळकवाडीमध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी हे मराठी बालकुमार साहित्य संमेलन होत आहे. विशेष सांगायची गोष्ट अशी आहे की शहरामध्ये ही संमेलन होत असताना ग्रामीण भागामध्ये, म्हणजे पुण्याच्या ग्रामीण भागामध्ये होणारं हे पहिलंच मोठं असं साहित्य संमेलन आहे. त्यामुळं परिसरातील सर्व जे विद्यार्थी आहेत बालकांसाठी ही फार मोठी उपलब्धी आहे की त्या निमित्तानं या वेगवेगळ्या साहित्यिकांना भेटण्याची संधी त्यांना लाभणार आहे. त्याचप्रमाणे कथाकथन असू द्या, कवी संमेलन असू द्या आणि इतर जे उपक्रम आहेत साहित्यिक उपक्रम, या उपक्रमामध्ये त्यांचा सहभाग या ठिकाणी त्यांना नोंदवता येणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपले जे आयोजक आहेत, प्रवर्तक आहेत, शिवांजली साहित्यपीठाचे माननीय शिवाजीराव चाळक साहेब असतील, त्याचप्रमाणे माननीय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे, माननीय आमदार माननीय शरददादा सोनवणे यांसह तालुक्यातील मान्यवर मंडळी या साहित्य संमेलनासाठी उपस्थित राहणार आहेत. तर या ठिकाणी मी आपल्या सर्वांना हेच विनंती करत आहे की या साहित्य संमेलनासाठी जे आव्हान करण्यात येत आहे यामध्ये पुण्यातून अनेक मान्यवर मंडळी तर येणार आहेतच, परंतु शिवांजली साहित्यपीठ आणि परिसरातील शाळांचाही विद्यार्थ्यांचाही सहभाग या साहित्य संमेलनासाठी राहणार आहे. तर मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समक्ष आपल्या तालुक्यातील सर्व शाळा असतील, साहित्यिक मंडळी असतील आणि जे बालसाहित्यिक असतील किंवा विद्यार्थी असतील या सर्वांना एक आवाहन करतो की आपण या राज्यस्तरीय म्हणायला हरकत नाही या साहित्य संमेलनाचा आपण लाभ घ्यावा.
संस्था तिची स्थापना जवळजवळ 50 वर्षापूर्वी झालेली आहे, म्हणजे 1975 सालची ही जुनी संस्था आहे आणि अनेक चांगले चांगले उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून राबवले जात आहेत. Junnar तालुक्यामध्ये पहिल्यांदाच या संस्थेची शाखा निर्माण होत आहे आणि चाळकवाडी Junnar ही शाखा या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि योगायोगाने त्या ठिकाणी काम करण्याची संधी मला मिळालेली आहे. या शाखेचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी या पुढच्या काळामध्ये मी काम करणार आहे आणि या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की या तालुक्यामध्ये किंवा मुलांमध्ये साहित्याविषयी जागृती निर्माण करणं, वाचनाची आवड निर्माण करणं आणि वेगवेगळे साहित्यिक उपक्रम राबवणं हा माझा या पुढचा अजेंडा असणार आहे. आणि या पुढच्या काळामध्ये Junnarच्या भूमीमध्ये आपण म्हटलं की गह पाटील यांचा जन्म पिंपळगावंडी गावचा आहे आणि गह पाटलांची ही भूमी आहे किंवा शंकर वैद्यांची ही भूमी आहे. तर या भूमीमध्ये या पुढच्या काळामध्ये अनेक असे साहित्यिक निर्माण होत आणि लावटच सरळ आहेत की असे साहित्यिक निर्माण व्हावेत अशी अपेक्षा आमची शिवाजीराव चाळक प्रवर्तक आहेत आणि आम्ही या ठिकाणी या बालकुमार साहित्य संस्थेच्या माध्यमातून भविष्यामध्ये करणार आहोत आणि निश्चितपणे या तालुक्यामध्ये एक चांगली साहित्यिक सांस्कृतिक परंपरा निर्माण होईल असा विश्वास मला वाटतो. धन्यवाद.